हात जोड, डोळे बंद कर. तुला सांगितलं तशी देवीला प्रार्थना कर. सगळा मार्ग आहे आनंदाने मार्ग मोकळा होऊ दे मला. मोजून पाचच जणींनी हात घाला. बाकीच्यांनी हाताला हात लावून पाठ वळा एकत्र. चला. आणि होमात कसं दही दूध द्या ते इकडे कळशी घ्या. घ्या कुठलं बी. आई राजा उधे देवी वाली त्यांच्या देवाचं नाम स्मरण कर माझ्या बाळा. आई राजा उधे, सदा आनंदी जाऊ दे. बोल भवानी माता की जय. बोल काळूबाईचं चांग, बोल लक्ष्मी आईचं चांग भले. बोल साती आसरा भिवांचं चांग भले. बोल सुभेदाराचं चांग. चांगलं स्वच्छ चोळ सगळं. तोंड चोळ, तोंड चोळ. या पाच जणी एक एक तांब्या घाला पाच जणी. उभी राहा बाळा, उभी राहा ग. पाट्यावर उभी राहा. पाणी मांडवत चाललंय का? तिकडं नाही ना चाललंय? जरा चोळतो टाकला त्याच्यावर. नाही जाणार ना? अंग चोळ बाळा सगळं. केस चोळ, केस चोळ. घाला घाला. तोंड चोळ, तोंड चोळ. संपलं का पाणी? बाद झालं का लय गार आहे? छान झालं ना? साडी नीट कर.
तुला जे सांगितलंय ना, जशी देवीला प्रार्थना कर बोललोय तसं एकदा ह्या पाण्यात पाहायचंय. कापूर जरी विजला तरी पाण्यात बघायचं, देवीचं स्वरूप आठव. आईला हात जोडले, मी आज एवढा खर्च केलाय, माझा आनंदाने खर्च सगळा मान्य कर, आनंदाने आई माझ्या घरामध्ये ये, वास कर, असं देवीला बोल. मला तुला जेव्हा जेव्हा सांगितलं देवीचं नाव घे, ऐकती का? जेव्हा जेव्हा तुला सांगितलं देवीचं नाव घे, जी जी तुला वारी आहे तू तुझ्या मनातून सगळ्याची नावं घ्यायची. समोरचं एखादं नाव राहीन विसरण तर त्याला देवाची रुसरुशी नको. तू तुझ्या अंतकरणातून देवाला आवाज दे. कार्य तुझं आहे.
अहो देवाला मान लावायचा.
तिथं आहे ना परडीपाशी एक पंचपाळा आहे बघा.
लिमनारात ताट द्यावा सवसनीच्या हाती,
माझ्या हळद लावा नवरी झाली रात, देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली रात,
देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली रात, देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली रात,
माझ्या हळद लावा नवरी झाली रात, देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली रात,
देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली रात, देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली रात,
नवरी झाली राती आंबा होम पशी हो,
नवरी झाली राती आई होमापाशी होती,
नवरी झाली राती आंबा होम पशी हो,
ए नवरी झाली राती आई होमा पुढे होती,
माझ्या हळद लावा नवरी झाली रात, देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली रात,
ए देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली राती, देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली राती,
माझ्या हळद लावा नवरी झाली रात, देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली रात,
देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली रात, देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली रात,
आज नवरी झाली राती आंबा पायरीवर हो,
नवरी झाली राती आई पालखीत हो,
नवरी झाली राती आंबा पायरीवर हो,
नवरी झाली राती आंबा पायरीवर हो,
हळद लावा नवरी झाली देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली रात.
हे देवीला माझ्या हळद लावा नवरे झाले रात, देवीला माझ्या हळद लावा नवरे झाले राते.
देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली रात. देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली.
देवीला माझ्या हळद लावा नवरे झाले रात, देवीला माझ्या हळद लावा नवरे झाले रात.
नवरी झाली राती आंबा द्यात होती.
नवरी झाले राती आई
नवरी झाली राती आंबा द्यात होती.
आई आरध्यात हो.
हळद लावा नवरी झाली रात. देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली रात.
देवीला माझ्या हळद लावा नवरे झाले रात, देवीला माझ्या हळद लावा नवरे झाले राती.
माझ्या हळद लावा नवरी झाली रात. देवीला माझ्या हळद लावा नवरी.
देवीला माझ्या हळद लावा नवरे झाले रात, देवीला माझ्या हळद लावा नवरे झाले राती.
हळदी कुंकवाचं ताट द्या ग सवासणीच्या,
हळदी कुंकवाचं ताट द्यावा सुवासनीच्या हाती.
हळदी कुंकवाचं ताट द्या ग सवासणीच्या.
हळदी कुंकवाचं ताट द्यावा सुवासनीच्या. अंबाबाईचा बीज मंत्र फुकावा कानात, अंबाबाईचा बीज मंत्र फुकावा कानात, अंबाबाईचा बीज मंत्र फुकावा कानात.
अगले ग भारी मैमान्यारी हसती घालत, अंबाबाई हसती घालत. अगं अंबाबाईचा बीज मंत्र फुकावा कानात, अंबाबाईचा बीज मंत्र फुकावा कानात, अंबाबाईचा बीज मंत्र फुकावा कानात.
लय ग भारी माय मनारी हसती घालत, अंबाई हसती घालत. अंबाबाईचा बीज मंत्र फुकावा कानात, अंबाबाईचा बीज मंत्र फुकावा कानात, अंबाबाईचा बीज मंत्र फुकावा कानात.
अगले ग भारी मैमान्यारी हसती घालत, अंबाबाई हसती घालत. अगं अंबाबाईचा बीज मंत्र फुकावा कानात, अंबाबाईचा बीज मंत्र फुकावा कानात, अंबाबाईचा बीज मंत्र फुकावा कानात.
हे नाव तुझं घेऊन पडली कोरड ओठाला, नाव तुझं घेऊन पडली कोरड ओठाला, कोरड ओठाला. ए मरून पुन्हा जन्म घ्यावा तुझ्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा तुझ्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा तुझ्या पोटाला.
अगं मरून पुन्हा जन्म घ्यावा आईच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
नाव तुझं घेऊन पडली कोरड ओठाला, नाव तुझं घेऊन पडली कोरड ओठाला, कोरड ओठाला. ए म्हणून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, म्हणून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, म्हणून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
अगं नाव तुझे घेऊन पडली कोरड ओटाला, नाव तुझे घेऊन पडली कोरड ओटाला, कोरड ओटाला. अगं मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
ओ कितीतरी दुनियेमध्ये झाली तुझी वावा, शेवटाला करावा लागतो गुरुचा धावा.
शेवटाला करावं लागतं गुरुचा धावा, शेवटाला करावं लागतं गुरुचा धावा.
कितीतरी दुनियेमध्ये झाली तुझी वावा, शेवटाला करावा लागतो गुरुचा धावा.
शेवटाला करावं लागतं गुरुचा धावा, शेवटाला करावं लागतं गुरुचा धावा.
हे कैकयाने गुरु सेवत ध्येय घोटला, कैकयाने गुरु सेवत ध्येय घोटला, ध्येय घोटला. ए म्हणून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, म्हणून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, म्हणून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
अग मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. रुजू होणार नाही केलेलं ते पुण्य, रुजू होणार नाही केलेलं ते पुण्य, गुरु शिवाय आहे जीवन सारे शून्य.
गुरु शिवाय आहे जीवन सार शून्य, गुरु शिवाय आहे जीवन सार शून्य.
रुजू होणार नाही केलेलं ते पुण्य, रुजू होणार नाही केलेलं ते पुण्य, गुरु शिवाय आहे जीवन सारे शून्य.
गुरु शिवाय आहे जीवन सार शून्य, गुरु शिवाय आहे जीवन सार शून्य.
अग नाही रे किंमत तुझ्या थाटा माटाला, नाही रे किंमत तुझ्या थाटा माटाला, थाटा माटाला. अग मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
नाव तुझं घेऊन पडली कोरड ओठाला, नाव तुझं घेऊन पडली कोरड ओठाला, कोरड ओठाला. ए म्हणून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, म्हणून पुन्हा जन्म.
घ्यावा गुरुच्या पोटाला, म्हणून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
आ गुरु शिवाय तुझा अर्ध वाट राशील, गुरु शिवाय तुझा अर्ध वाट राशील, देवदिक चार धाम गुरु मध्ये पाशील.
देव चारी धाम गुरु मज पाशी, देव चारी धाम गुरु मज पाशी.
आ गुरु शिवाय तुझा अर्ध वाट राशील, गुरु शिवाय तुझा अर्ध वाट राशील, देवदिक चार धाम गुरु मध्ये पाशील.
देव चारी धाम गुरु मज पाशी, देव चारी धाम गुरु मज पाशी.
अगं संतोषा चरणी हा देह लोटला, संतोषा चरणी आई देह लोटला, देह लोटला.
ए मरण पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरण पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला,
मरण पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
नाव तुझं घेऊन पडले कोरड ओठाला, नाव तुझं घेऊन पडले कोरड ओठाला, कोरड ओठाला. ए मरण पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरण पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरण पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
तुला अजून येडू काय मी मागावं, तुला अजून येडू काय मी मागावं, गुरुला माझ्या चूक लागावं अंबाबाई, गुरुला माझ्या.
अग विश्वासात माझ्या हातावर पडशी संसाराचा भार, हातावर पडशी संसाराचा भार. आई गा बाबाई तुझा करतो जय जयकार, आई गा बाबाई तुझा करतो जय जयकार, आई गा बाबाई तुझा करतो जय जयकार.
आई गा अंबाबाई तुझा करीत जय जयकार, आई गा अंबाबाई तुझा करीत जय जयकार, आई गा अंबाबाई तुझा करीत जय जयकार.
हा
अगं बोल.
हा हा.
चुकर डोळे बंद, सोड हात खाली.
डोळे झाक, ज्या फळा जाईन ते फळ उचलायचं. डोळे झाक गच्च, उचल फळ, दे उचलून फळ इकडं दे वाट. हे फळ गुरुला वाहिलेलं आहे. हा, हे फळ कधी खायचं नाही आयुष्यभर. हे फळ कधी खाल्लं नाही पाहिजे. आपण काहीतरी घेताना काहीतरी द्यायला लागतं, बरोबर आहे. सोनारकी जगदंबा घेतली, फळ गुरुला अर्पण केले, कधी आयुष्यभर खायचं नाही. गुरुपौर्णिमेला येताना हे फळ 1.25 किलो घेऊन यायचे, बरोबर आहे. गुरुची गुरुपौर्णिमा काही चुकवायची नाही. आता हे ठेव ना तिकडं.
तुला थोडक्यात सगळं समजून सांगतो. तुला अंबाबाईची माळपरडी आलेली आहे, अंबाबाईची माळपरडी सगळं तुला समजून सांगतो. त्या चौकावर तुला जेवढे देव आहेत तेवढ्या देव सगळ्या देवांचे मंत्र दिलेत ना, अगदी खंडोबापासून जो का तुमचा देव आहे सगळ्यांचे मंत्र तुला इथं दिलेले आहे. दिले ना? हा, लक्षात जरी नाही राहिले तरी खीरचा पतीला तुला हे सगळे मंत्र लिहून दिले जातील. त्या मंत्राचं पठण करायचं. तुला परडी आलेली आहे, मंगळवार, शुक्रवार आणि पौर्णिमेला जोगवा मागायचा, आमोशाला जोगवा मागायचा नाही. नाही आठवड्यातून मागणं झाला, 15 दिवसातून एकदा तरी आपली 5 घरं नित्यनियमाने जोगवा मागायचं. लक्षात ठेव, परत एकदा 5 घरं नित्यनियमाने मागायचं, आमोशाला मागायचा नाही. आमोशाला कुणी जरी मागायला तरी वाढायचा नाही, बरोबर? हे कळलं तुला जोगव्याचं? दुसरी एक गोष्ट, आपल्याला सुतकं इटळ्या सारखी येतात, सारखी असतात, मोठी भावकी म्हणजे सारखं आलं इटळ जे काय सुतक आलं म्हणून लगेच जाऊन परडी बदलायची नाही. <clears throat> बरोबर आहे का? बदलायची, नवीन आणायची का? बरोबर आहे का? आणायची का नवीन? नाही ना, हीच ठेवायची ना. काय करायचं, सुतक आल्यावर परडी बदलायची का नाही? हा, का नाही बदलायची सांगतो. याच परडी आहे, बरोबर आहे का? ही जगदंबेचं सुवर्णाचं ताट आहे. तुमच्या घरात सुतक आलं म्हणून ते सुतक काय तुमच्या परडीवरच आलं असं आहे का? आहे का परडीवरच आलं? तुळजापूरला जायचं, आपलं जर लय जवळचं असेल तुळजापूरला जायचं, गाईमुखाखाली परडी धुवायची किंवा कल्लुवात परडी धुवायची, घरी यायचं, परत शेणाने सारवायची आणि परड्या भरायचं, झालं का? सुताक परडीवरच आलंय. तुमच्या माळा आहेत, तुमच्या चांदीचे मुकुट आहेत, घरात चांदीचे टाक आहेत, तुमच्या भारी भारी साड्या आहेत, त्याला नाही सुतकं तुम्हाला. सुतकं फक्त हा दागिन ना बघ, त्याला नाही तुम्हाला सुतकं, तुम्हाला सुतक फक्त परडीलाच, का ते स्वस्त आहे म्हणून. तिची 10,000 किंमत असते तर बदलसन का? बदलसन का? 10,000 किंमत असते तर नाही. आज ती 500 रुपयाला आहे म्हणून जाता तिथं तुळजापूरला कुठं पण ठेवून येता, कोपऱ्यात टाकता कुठं तरी आणि नवीन घेऊन येता. तिची विल्हेवाट कशी लावायची काय नाही ते बघत नाही अजिबात, कुठंही पडती आहे का नाही. त्यामुळं कुणाचं येऊ सुतक मला इथलं शिवपरडी बदलायचीच नाही. लयच खराब झाली बाबा ती, अगदी वागवण्यासारखी नाही नसल तरच ते आपली गुरुला विचारायचं, तुळजापूरला जायचं, यज्ञ तिथं यज्ञ मंडप आहे, यज्ञ मंडपामध्ये ती यज्ञ ठेवून द्यायची. ती नवरात्रामध्ये तो यज्ञ पेटवतात तेव्हा त्या जाळली जाते. लक्षात ठेव, इथं तिथं टाकायची नाही. हां हां, आता जोगवा मागवा पडली तर तिला उठू दे.
अंबाबाईने राजाला जोगवा मागाया, अंबाबाईने राजाला जोगवा मागाया, अंबाबाईने राजाला जोगवा मागाया.